तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये सकाळी सकाळी स्वागत आहे. तर आता बघा बाबलो चढलो आहे शेंगलावर आणि आता हे चिंटू चाललो मुंबईक. तर बघा प्रत्येक मुंबईक माणूस जाताना गावाकडनं काहीतरी घेऊन जाता. तर आता ह्यो घेऊन चाललो हा शेंगलाचे शेंगे. बघा भरपूर धरले होत, त्याचो शेंगो जातो स्वतः मालक हा.
बाबू हे काय?
तो आता शेंगे काढता, भरपूर धरले होत. आता बघूया किती काढता. वर बघा बाबलो चढलो शेंगलावर हा. तो आता काय ठेवणार नाही वर, बाकी बऱ्यापैकी काढणार तो. वड वड ते सगळे चांगले होत. मग कधी काढशी?
गटका काय केली त्या.
तर बघा हे शेंगे एवढे त्यांना खाली पाडला तर मस्तपैकी जून झाले होत. हे बघा अजून बघा किती काढता. तर शेंगलार शेंगे तर भरपूर होत. तो आता किती काढता ते बघूया. आणि इकडे बघूया मालक किती काढता. तो तर फांद्याच पिसून काढता. पडली पडली. तर हे बघा पाडला नाही एवढे एका फटक्यात डायरेक्ट पाडला ना. ते बघ ते काय ते काढ. ते बघ वर डोक्यावर बघ, डोक्यावर दोन बघ असले होत, दोन तीन ते. हा माका आहे ना दिसतात खाल ना, तुला दिसत नाही. ते बघ थंय बघ किती होत. तू पूर्ण फांदवतो बघ. ए तो ओढलास ना भरपूर होती ते बघ दहा एक होत त्यासाठी. ते बघ ए ते बघ दहा एक होत. असं काय माहिती काठी देते का माहिती ते ते बघ मला दहा एक होत
तेव्हा वरच्या तोड बाबा, इथे खाली वरची
वरच्या ना. ते बघ ते बघ किसले होत
डोक्यावर बघ.
डोके. हे बघ हे दहा एक होत ना चांगले, ते भरपूर होते तोडला नंतर तेवढे. हे बघ यासाठी माझ्या मोबाईल समोर बघ
हा
भेटले दिसले
हा इलय.
त्या साईड त्या साईड एक. तर हे का बघा ते शेंगे काय दिसत नाही होत. मी दाखवतोय पासून तरी पण ते काय कळत नाही अजून. हा तेव्हा जा पुढे. हा गडी मोठो
गाडी टिकाय म्हणून काढ सगळे.
हा.
टाक फांदे तोड.
अरे काढ काढ ते.
होय, मोठे मोठे सगळ्या
इथे इथे फांदी वडलंच बास होत.
आणि व्हिडिओ आलो तेवढे खाय नाही दोन्ही.
हा इथे वड. हा शाबास.
काढ सगळे जाऊन द्या घेऊन. एखादे पण चांगले होत रे ते बघ.
नको खाली मोडे
फांदी मोडत.
ते मोडलंच ना,
हा
नको.
मोडूनच काढलं.
ते वड खाली.
अरे भाजले दिवस
बस झाले ते. नेता तरी कोण.
अरे जा घेऊन,
मांडवी जात ना
हो.
वाटल्यास ट्रेनमध्ये वीक. हा खपतील मग.
कपटी
दस का एक पाच का दे.
हम्म
दस का एक बीस का तीन.
चार पाचच द्यायचे, जास्त नाही, चारच बांधायचे.
हम्म हा हवा तर घ्यावा.
वीस रुपयाने सांगायचे.
गावठी
कपटी कोण नाही देऊच.
प्रॉपर.
मग लय अरे आवडले लोकांना,
आम्हीच खायच नाही.
मग आपल्याच लोकांना गरम झाले ते.
तर आता बघा तिकडे एस टी पण येईल या आमच्या
हे घे.
गाडी इली ना तुला
गावात ना सकाळची.
टाक.
ती तुमका दाखवतोय बघा.
आता ये बाबू गोळा.
ये इली इली ती बघा, गेली आता गाडी खाली या.
ते कोण नाही रे, खाली जा.
सकाळी शाळा झाली पोरांची त्यामुळे. अजून काढ रे.
अशी गडका होती बघ.
तू आता एवढं येणार नाही ना.
तर बघा हे भरपूर शेंगे भरपूर पाडला.
नाही.
नानाशा येत वाटतं सोमवारी म्हणता आडा ठेवता म्हणता ना.
हो, तीन तारखे. हे बदलले बाबू.
हे बघा मस्तपैकी हिरवे हिरवे गार फ्रेश होत, फ्रेश एकदम.
बाबा झाले
आता आमका
दुकान येतं
गावचा
हा आता आमका बास होतो काय बघूया. ते तिकडे बघितले होत ते
हम्म.
ते त्या दांडक्याचं काढ.
तर ते जबरदस्त होत.
तू कोवळे कशा काढत?
तो मजबूत होतो तिकडं, पण दांडो पोचत नाही ना.
हा मग
ते तो पोचत नाही ना तो, ते काढीत वर जार जाऊन
नाही बस जायत तो जा रे.
तो त्यो काढ, कोणतरी घेऊन जायस फसवून.
तिकडं मोठे होत तिकडं.
ते बघ ते.
ते ते त्यो त्यो खांदी यायचो
नाही पोचत का तिथे
पोचत तर ते घाल आणि पेचून टाकते.
आठवलं होतं का तिथून आहे का सांगवतंय बस सगळ्यांका पोचते.
टाक टाकते ते पेचून ते
वर एवढं काय करू कधी काय खांदव
कोणतरी एरी तर घेऊनच जाय.
कोणी खांदवच नाही नाही.
चला तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओत.
मग ते बघ बघा
व्हिडिओ तर आवडलं तर कमेंट करून नक्की सांगा.
पोचत येते काठी घाल ते खांदी या.
धन्यवाद. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा.
त्याला आता आम्ही कौलाला.